हाय, कसे आहात सर्व? मस्त ना? मी पण. तर आज मी कोणते असे दोन सिक्रेट मसाले याच्यामध्ये वापरलेत जेणेकरून माझी बिर्याणी अशी एकदम मोकळी मोकळी पण झालेली आहे आणि चवीला तर अप्रतिम झाली होती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा अशा प्रकारे. तर इतकी छान झाली होती ही बिर्याणी. तर चला आपण आता ह्याचे इन्ग्रेडियंट्स बघूया. तर इथे मी एक बाऊल घेतला आहे, त्याच्यामध्ये चिकन घेतलं आहे मी अर्धा किलो. त्याच्यामध्ये मिरची पावडर, मीठ, अद्रक लसूणची पेस्ट, दही आणि लिंबू पिळून घ्यायचा आहे. छान हे असं पिळून घेतल्यानंतर याच्यामध्ये बिर्याणी मसाला कोणत्याही कंपनीचा तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये मी चिकन बिर्याणी मसाला टाकलेला आहे आणि ते असं इथे छान असं मिक्स करून घेतलं. नंतर कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरची हे टाकून घ्यायचं आणि नंतर अजून एकदा ह्याला छान मिक्स करायचं. आणि आता येतो तो आपला सिक्रेट मसाला, म्हणजे हा मी टाकते म्हणून मी सिक्रेट मसाला म्हटलं, कारण आपण याच्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहेतच, पण तरीसुद्धा मी एक वरून असा जो रेडी टू कुकचा येतो सुहानाचा तो वाला मसाला मी याच्यामध्ये वापरलेला आहे. त्याची अर्धी पुडी आपण वापरतो याच्यामध्ये. ते सगळं मिक्स करायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. छान हे चिकन सगळं मुरेपर्यंत आपण इकडं बाकीची तयारी करून घेऊया. तर अर्धा किलोला मी पाऊण किलो तांदूळ घेतलेला आहे. अर्धा किलो चिकन असेल तर पाऊण किलो तांदूळ घ्यायचा. त्याला एक पंधरा ते वीस मिनटं मी भिजत ठेवलेला आहे. आणि इथे मी आता कांदे चिरून घेते आणि एक आपल्याला असा तळून कुरकुरीत असा खरपूस कलरवर की नाही कांदा तळून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे मी हा पातळ चिरलेला आहे आणि असाही बिर्याणीलाही पातळच कांदा लागतो. इथे मी कढईमध्ये तेल घेते आणि हाय फ्लेमवर ठेवायचं आणि मग कांदा तळायचा, म्हणजे कांदा असा कुरकुरीत होतो छान. इथे छान असा मी परतून घेतलेला आहे बघता, आणि थोडासा अजून त्याच्यामध्ये कच्चापणा असेपर्यंतच कांदा काढून घ्यायचा, कारण कां कांदा आपण तेलातून बाहेर काढल्यानंतर पण एक थोडासा परत कुक होत असतो, त्याच्यामुळे तो लवकर काढून घ्यायचा. टिश्यू पेपरवर ठेवलं मी त्याला आणि इकडे मी आता चिकन शिजायला टाकते. मी फक्त तेलामध्ये कांदा परतून घेतलेला आहे, बाकी सगळे इन्ग्रेडियंट्स आपण चिकनला लावलेलेच होते. त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि हा जो कांदा आपण तळून घेतलेला होता तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत झाला आहे हा कांदा. हे दोन्ही आता छान मिक्स करून घ्यायचं आणि हे आपल्याला चिकन अर्धं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पन्नास टक्के चिजन चिकन शिजलं पाहिजे. हे असं छान मिक्स करून घ्यायचं आणि वरून आता थोडंसं टमॅटो टाकून घेऊया. टमॅटो टाकून थोडंसं परतून आपण याच्यावर झाकण ठेवून चिकन अर्धं शिजेपर्यंत म्हणजे एक दहा मिनटं खूप झाले कमी आचेवर तिथे मी शिजायला ठेवलं. आणि इकडे आता आपण भाताची तयारी करूया. तर पाणी उकळून घेतलं आहे, स्टार फूल, लवंग, दालचिनी, तमालपत्र आणि जो आपण लिंबू पिळला होता चिकनला त्याचे साल आहेत ते, पुदिना, कोथिंबीर, मीठ.
आणि वरून इथे मी तेल टाकते आहे. हे छान एक उकळी आली की आपण जे तांदूळ भिजवून ठेवले होते ते तांदूळ याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. पाणी निथळून याच्यामध्ये हे तांदूळ टाकून घ्यायचे. हे सगळे मसाले टाकल्यानंतर तांदळाला पण एक छान चव येते भाताला, त्याच्यामुळे आपल्याला बिर्याणीमध्ये ग्रेव्ही थोडीफार कमी असेल तरी हा भात पण खूप छान लागतो. तांदूळ मी अर्धा कच्चा शिजवून घेतलेला आहे. तांदूळ पण मी पन्नास टक्केच शिजवते, मी पूर्ण तांदूळ सत्तर टक्के शिजवत नाही. तर इथे असं मी आता लेअर पण लावून घेते लगेच, कारण चि चिकन पण शिजते आणि भात पण शिजलेला आहे आपला. तर इथं पहिली लेअर लावते आहे मी. अगोदर भाताची लेअर घेतली, त्याच्यानंतर आपण चिकन पसरवून घेऊया त्याच्यावर. छान असं चिकन पसरवलं की त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर कोथिंबीर, पुदिना आणि जो तळलेला कांदा आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. शक्यतो चिकन बिर्याणीमध्ये ना आपण तीन लेअरवालीच करायची, कारण त्याच्याने ना पूर्ण भाताला की नाही चिकनचा फ्लेवर येतो, त्याच्यामुळं मग ती बिर्याणी छान लागते. हा आपला दुसरा लेअर आहे भाताचा. मी भाताचे तीन लेअर करणार आहे आणि चिकनचे दोन. तर जे बाकीचं राहिलेलं चिकन आहे ते आपल्याला सर्वच याच्यावर टाकून घ्यायचं आहे आता ग्रेव्हीसहित. आणि खालच्या लेअरला आपण फक्त चिकन लावले आणि हे सेकंड जो लेअर आहे त्याच्यामध्ये आपण ग्रेव्ही पण टाकली आहे जास्त. आणि परत तीच प्रोसेस, कोथिंबीर, पुदिना, कांदा आणि मग शेवटची लेअर भाताची. आणि आता इथं जे येतं ते सिक्रेट म्हणते मी तुम्हाला, जेणेकरून आपली बिर्याणी हॉटेलसारखी बनते. तर इथे परत एकदा कोथिंबीर, पुदिना आणि थोडंसं मी कांदा प कांदा टाकून घेते. आणि याच्यावर आत्ता जे लास्ट आहे ना ते म्हणजे तूप आहे. तूप थोडंसं ह्याला तीन एक चमचे तरी तूप, तुम्ही कमीत कमी तीन चमचे तरी तूप टाकलंच पाहिजे, तर बिर्याणी इतकी सुंदर होते आणि सेम हॉटेलसारखं वास पण येतो त्याला आणि चव पण येते. तर इथे असं झाकण ठेवायचं आणि गॅस पेटवून मी गॅसवर ठेवते आणि वर असं जड काहीतरी ठेवायचं, तर मी खलबत्ता ठेवलेला आहे, बघू शकताय. आता ही बिर्याणी झाली आहे. एक पंधरा ते वीस मिनटं आपण त्याला ठेवायचं गॅसवर, तव्यावर. तुम्ही बघू शकता किती सुंदर बिर्याणी झालेली आहे. एक एक शीत असं छान शिजलाय पण ते बघा, आणि एकदम मोकळी फडफडीत झालेली आहे बिर्याणी.
चवीला तर इतकी सुंदर झाली होती. आणि ही बिर्याणी सकाळी केली तर संध्याकाळी अजून जास्त छान लागते, कारण बिर्याणी मुरल्यानंतर छान लागते. आणि तुम्ही पण ही अशी नक्की एकदा करून बघा. सेम रेस्टॉरंट स्टाईल होते, कारण मी क केली आहे आणि खूप सुंदर झाली होती, सर्वांना आवडली. तुम्हालाही आवडलाच तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you.